राष्ट्रवादीच्या नेत्या आणि महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे आज बदलापुरात आल्या होत्या. बदलापुरातील म्हस्कर गुप्ते हॉलमध्ये राष्ट्रवादीच्या युवती आणि महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यासाठी मंत्री आदिती तटकरे यांनी बदलापूरपर्यंत लोकल ट्रेनने प्रवास केला. यावेळी त्यांनी लोकलमधील महिला प्रवाशांशी संवाद साधला. बदलापूरचे अजित पवार गटाचे बदलापूर शहराध्यक्ष आशिष दामले आणि ग्रामीण जिल्हा युवती अध्यक्षा प्रियंका दामले यांच्या वतीने बदलापुरात युवती आणि महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केलं. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना मला लोकल प्रवासादरम्यान अनेक महिला आणि युवती भेटल्या. त्यांच्या अनेक समस्या यावेळी लोकल प्रवासादरम्यान समजल्या आणि त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं.
मेळाव्याला प्रतिसाद खूपच चांगला मिळाला आणि मला नेहमीच महिला आणि युवतींसोबत संवाद साधायला, राजकीय भाषण आणि इतर सगळ्या गोष्टी होतच असतात, पण संवाद साधायला नेहमीच खूप आवडत असतात. अनेक मला भगिनी भेटल्या जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांचे काही इश्यूज आहेत, त्या संबंधामध्ये सुद्धा त्यांनी मला काही इथली माहिती दिली, काही निवेदनही दिली. माझाही प्रयत्न राहील की अधिकाधिक त्यांना रिस्पॉन्स देऊन कसं त्यांचे विषय सोडवता येतील यासाठी. पण ओव्हरऑल खूप चांगला प्रतिसाद होता महिलांचा. गेलं तर शनिवारचा आणि सुट्टीचा दिवस असल्यामुळे आणि प्रवाहाच्या विरोधात आम्ही आज येत होतो, कारण इतर वेळेला इकडून जाताना सकाळच्या वेळेत गर्दी जास्ती असते आणि संध्याकाळच्या वेळेस तिथून परतताना असते, त्यामुळे तसा इतर वेळेसच्या तुलनेमध्ये प्रवास आमचा खूप कम्फर्टेबल होता असं मी म्हणेन. पण निश्चितपणाने रोजच्या जीवनामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे. दरवेळेला जी सेंट्रल रेल्वेज असतील किंवा त्या डिपार्टमेंटकडून महिलांची अधिकाधिक सुविधा कशी वाढवता येईल त्याच्यासाठी ते प्रयत्नशील असतात. सेकंड क्लास म्हणजे महिलांसाठी राखीव कंपार्टमेंट्स असो किंवा फर्स्ट क्लास असो, त्या सगळ्या गोष्टी होत असतात. पण कालांतराने जशी संख्या वाढत जाते तशी त्यांना एका बाजूला तर नवीन वाहतूक सुरू करणं हाही त्याच्यातला एक भाग असतो. आता मला वाटतं बऱ्यापैकी मेट्रोचाही वापर आपल्याकडे वाढलेला आहे, म्हणजे आधी तो नव्हता. ज्यावेळेला सुरुवातीला मेट्रो सुरू झाल्या त्यावेळेला अनेकांना असं वाटायचं, थोडं हे असायची, शंका कुशंका असायच्या. पण निश्चितपणाने महिलांच्या ज्या आज मी बसलेले असताना अनेकांनी त्या संदर्भातली मागणी केली, तर केंद्र शासनाकडे ती महाराष्ट्र शासनाकडून पोहोचवण्याचा तर नक्कीच मी प्रयत्न करेन. महिला व बालविकास विभाग असेल, माविम असेल, उमेद असेल, यांच्याकडून अनेक प्रशिक्षण शिबिर आयोजित केली जातात. पण मधल्या कालावधीमध्ये आम्ही स्किल डेव्हलपमेंट सोबत एक प्रपोजल तयार करत आहोत. सो कौशल्य विकास आणि महिला व बालविकास विभाग त्यांनी जर एकत्रितपणाने काम केलं तर आपण वेगवेगळ्या ज्या स्किल्स आहेत महिलांच्या त्यांना अधिक आपण प्रशिक्षण देऊन सक्षम करू शकतो. सो पुढच्या कालावधीमध्ये शहरातल्या महिलांसाठी सुद्धा, कारण इथल्या महिलांना ग्रामीण भागाच्या महिलांच्या तुलनेमध्ये उपलब्धता वेगवेगळ्या असतात.
त्यांना साधनं जास्ती उपलब्ध असतात. म्हणजे माझे इथे ग्रामीण भागातले जे बचत गट आहेत यांना त्या कागदी पिशव्या किंवा बऱ्याचशा वेळेला कापडी पिशव्या पॅकिंगसाठी ॲमेझॉनवरनं त्या हल्ली ऑर्डर करतात, पण शहरामध्ये त्या इझिली अवेलेबिलिटीच्या काही असतात. सो ती सांगड घालून आम्ही स्किल डेव्हलपमेंटसोबत एक प्रोग्राम डेव्हलप करत आहोत. आणि त्याचबरोबर महिला प्रशिक्षण जे असतील माविमच्या माध्यमातून, कारण हे शहर आहे, इथे NULMचे आणि माविमचे बचत गट जास्ती आहे. सो ऑब्व्हियसली आम्ही ते प्रशिक्षण शिबिरे अधिक आयोजित करून शिवणकाम असेल, म्हणजे रुटीन जे पापड, लोणचं आणि हे प्रोडक्ट्स असतात याच्या व्यतिरिक्त जाऊन अधिकाधिक प्रशिक्षण देण्यावर विभाग म्हणून तरी आम्ही भर देऊ. आणि जर इथून त्या पद्धतीचं सहकार्य मिळालं तर जितके जास्ती प्रशिक्षण शिबिर आयोजित करता येतील तेवढं तर निश्चित माझ्या विभागात.
यावेळी मेळाव्यात मोठ्या संख्येने बदलापुरातील राष्ट्रवादीच्या महिला पदाधिकाऱ्यांसह इतर महिला आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.